मंडळी काय बोलशील, वऱ्याचं काम बचे. बघ या या हे भरले बघ किती नुसते नुसते वडे नुसते वडे हे बघ. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व बऱ्यात ना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके, आम्ही आगरी कोली यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. मंडळी बरेच दिवसांनी आपलं जा आपलं जाला मांडायचा आपला म्हणजे होता की बेत चालला होता. राहुल भाऊनी बोलवलं आपल्याला, तर तो बोलला जाला मांडले, तर बघूया जालाना काय मिळतंय. आणि ब काय मिळेल आज जालाना? वडे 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 कन्फर्म कन्फर्म वडे सांगते, तर बघूच किती वडे मिळतात ते. तर चला आजची व्हिडिओ सुरुवात करू. आणि सोबत आपल्या बघा दादा म्हणा, नाव सांग तुझा. जसवंत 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 भाऊ आणि तू पण होता, हा ते पण येणार आहेत. तर चला आजची व्हिडिओला मजा करू आणि बघूया आज आपल्याला काय काय वडे भेटतात ते. चला चाललो आता पाणी. बघा हा काटरोडच्या समोर आहे मी, आणि इथे समोर ना गणपतीचं मंदिर आहे. आपला काटरोडमध्ये जो गणपती आहे ना, गणपतीचं मंदिर तो समोर तिथेच आहे आणि इथेच आम्ही जातो आता. तर मंडळी झिटामधून जातोय आतमध्ये, कारण तुम्हाला जसं दाखवलं होतं त्या बाजूला जे झाडे होत्या त्याला झिटा म्हणतो आम्ही, खारफुटीची वनं आहेत त्याच्या आतून जातोय, मॅनग्रोव्ह म्हणतात त्यांना. तर सोपी वाट आहे इथून जाण्यासाठी. डायरेक्ट तिथे आम्ही गेले ना तुम्हाला दाखवतो जाला पालवताना काय काय मावर आहे. एक्झिट आहे बघा इथून, हा दर्याच्या दर्याच्या बाजूला आलोय आता झिटामधून चालत चालत. इथं आता बघू आपल्याला, आता जालाकडे जाऊ थोड्या वेळातच. आणि तो बघा इथलं सर्व कन्स्ट्रक्शन चालू आहे. हा काटर रोडचा एरिया आहे. मागं जिथं वाहनं लावली होती आपण, मोठा जिताडा भेटला होता तिथलाच आहे तो. जर व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिकडे बघा. जाला वर वर करते, तेवढीच कचरा पण येतो इथं आणि लाटा हिसाबाच्या बाहेर आहेत ती. आणि बघा मंडळी फायनली दादाला भेटलाय वडा. वडा काढते बघा वडा, तुम्हाला तर घेऊन येईल बघा तो वडा दाखवायला. जिवंत वडा भाई, पहिलीच कॅच आहे. अजून बघा चाल आपला पुढपर्यंत पूर्ण आहे. चला पुढे बघू आपण काय अजून बघायला दिसते. तर हे बघ जिवंत वडा, त्याला तर सोडला तर करून पडले. काटे बघा फडफडते. तरी होतो उपर गेले ना ते, तरी गेले ते. अबे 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 बघ हे बघ, हा बघा चला काबुलीचा हा आहे. हे बघा मंडळी कसला आहे बघा, भारी शाईन बघा कसले मारते तो, आणि काटा एकदम डेंजर बाई याचा. आणि हा आपला दुसरा वाडा झाला बाई. वडे बघा आता किती येतील ते. दादा बघा फुल फॉर्म मध्ये आज. तो बघ तो बघ तो बघ, हा बघा अजून एक, हा बघा अजून एक, वड्यांची रांगच आहे नुसती.
हे दाखवचा कॅमेरा. बघ वाडा बघा फक्त, ते तिसरा वाडा जायला. हे बघा चौथा, सव्वा किलोचा
बाबा हाय वर गेले
तो बघ.
चालायला गेले.
आणि जो
तू वडा दाखविला तर केवढा मोठा आहे.
मोठा आहे नाही सांगतो ना तुला. बघा अजून एक बघा, ए चरबट. आणि हा बघा आता वेगळा मासा आहे, चरबट बोलतो मी याला. हे बघ चरबट बघ कैसा आहे, थांबा थोडा. हे बघा याला बोलतात चरबट, नवीन लागलाय पहिल्यांदा. तवर हा बघा, हा बघा एक, अजून एक. हे बघा दाखव, हे बघा वड्या वडे. चला तर मंडळी बघा तिथून आम्ही आले तसे पाण्यात ना, ते इथपर्यंत आले. आता इथून बघा आम्ही या बाजूने इकडून जाऊ. तो दादा आहे, दादा घेऊन जाईल, दादाच्या पाठी पाठी पण जाऊ. ते चिकट जास्त आहे, थोडा सावकाश, आणि फोन पण सांभाळायचा आहे, सगळं आहे, जरा सावकाश झालो जरा. दादाने घेतलं जाल पालवाला केली सुरुवात. आपण चालले पायी पाठी पाठी, ते आपण आले चपलावरती. हा बघा पहिलाच वडा या जाल्याच्या पदरावर. नंतर कला अशा होतात ना. हा बघा जिवंत आहे. हा बघा अजून एक खाली आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, बघ. हा बघा अजून एक वडा, वडीच वडे आज आहेत. ही पण चांगली साईज आहे बघा, दणकी साईज आहे. हे बघा साईज बघा, साईज त्याची. आणि पाणी आपले पक्की मोठी साईज आहे बाई. हे दादा एक काढते बघा, दादा समोर व्हिडिओ बघा. इथं एक आमचा फंटर येतोय तो बघा, हरेश. मोठी पापलेटची झालाय हे बघा, जिवंत आहे बघा. तो बघ कसला फडफडतो.
तुला मी बोलत असेल औरे वडे म्हणजे तू यकीन नाही केलं असेल ना.
मग मी बोलतो मला नाही काय चालायला लागायची आईला, तू ह्याला कसं लागतं? हे बघ साईज बघ. आता मला आता माहिती पडलं तू पापलेटी झाला मारतोयस. एवढा गुटलाय की मग एका तास तोडाच लागतंय. हो चांगली एकदम.
तोडूनचे काढावाच लागतात, त्याच्या काटे कोण खावाच
हे बघ पुढे नको जाऊ सांगते, कारण पेटी बाजूला काटा लागला बघा. हा बघा अजून एक वडा आहे बघ, खाली बघ वड्यांची रांगत आहे बाई. वडे वडे वडे. पाव कुठं राहिलं? पाव कवर राहिलं
भाव नाही आहे.
काय विचारते?
नाही मेरे बोलो कोण खाता आणि कोण नाही खाय नाही रे.
हो ते पण मे. हे बघा वडा बघा नुसता वडे तुम्ही बघा राज.
ते
तुमच्यावर झालं मारूया हे.
हा ये ते तर बोला बोलतो ना. एक उदाहरण कारगिल आहे ना, कारगिल जमत कारगिल काय रे मावरा चिपकते नाही चिपकते.
ह्यो माझा नाकवा आहे, त्याच्या तुम्हाला मी चालतो.
आणि हे बघा
तो आहे तिथे हा.
हा बघा ए वटालू कसलाय बघा वट्टालू पहिल्यांदा आलाय भाई व्हिडिओ मध्ये आपल्या जालामध्ये. बघ वट्टालू वट्टालू बघाय नुसती वडे आज भाई फुल मजा आली भाई, नुसते वडच वड. हा बघ कसलाय बघ भाई, साईज बघा साईज त्याची तो बघा कसला आहे भाई, वडेच वडे. तो बघ पोय लागली बघा पिलसा.
बोला.
हे जाल तो जाल एक बोट लागलाय.
काय माशी नाही दादा, तरी येऊन दे या दादाला.
हा यो बघ कसली भाई साईज बघ, साईज वाड्याची. यो बघ यो माझा हात बघ आणि वडा बघ कसला मोठा आहे बाबा. हा बघ तो बघ हेटी पण आहे, हेटला पण एक आहे बघ. तर एक मा एक कावलं काय खात होतं ते बघू आपण पहिले. हे बघ यावा पण एक आहे, हा बघ इथं पण एक आहे वडा बघ, सुकतीवर लागलाय बघ मंडळी. हा बघा, हा बघ अजून एक वडा आहे बघा. जाला ना वड लागले तर आपण ते नंतर येऊ काढायला. पहिला कावलं काय खात होते बघू. हा बघा इथं पण एक वडा आहे बघ, इथं पण एक वडा आहे. तर मंडळी हे बघा आपली जाला सुकतीवर पडली. तुम्हाला आता वड दाखवते वड. तो दादा इथं काढतच आलाय, तुम्हाला अजून दाखवते बघा मी. हा पहिला बघा, हा बघा वडा जिवंत वडा आहे भाई. बघ आणि याचा काटा असा भारी असतोय ना, लागला आता काढला काम आपला. त्यानंतर हा बघा हा दुसरा वडा बघा, थोडा बारीक आहे. त्यानंतर तुम्हाला तिसरा दाखवते बघा, त्याची साईज बघा, फक्त साईज बघशाल नाही तर अर्धे हे होणार. हा बघा, हा बघा साईज बघा वड्याची. बघ माझा हात बघा आणि वडा बघत राहा. आता तुम्हाला अजून दाखवते बघ. हा बघा, हा बघा आपण एक आहे बघा चांगला मीडियम साईज वाला. आणि आता तुम्हाला राक्षस दाखवते बघा मोठा. यो बघा साईज बघा साईज, माझा हात बघा, हाताच्या वरचा वाडा आहे. <laughs> दादा काढतोय.
त्याला किती रे तुला काय नाही बोलले
यो यो पण आहे, आहे ना बघितलं कसला मोठा आहे बाबा. एकटा बघा, एकटा त्या कॅन मध्ये बघ, एकटा बसला तो त्या कॅन मध्ये.
बोलू.
तंबू वाराशी बघा असं सावकाश सावकाश काढायला लागतं ना, काटा लागला तर सगळं. आता बघा सगळं वडा बघा, हे बघा कसला येत बाबा बाबा. हे बघ कुठं कुठं चाललं बघ.
हे बघा सगळं गाबोलीचं वडा आहे. हे बघा कसलं बघा सगळं पडलंय बघ.
पाय वर दे, पाय वर.
हे बघा हे बघा हे बघा सगळं वडा मी ठेवलं ना पाला फिश टँक मध्ये. सगळ्यांना बघा फिश टँक मध्ये टाकली. हे बघा कसलं भारी कलरिंग बघा याची कशी. scat fish म्हणतात इंग्लिश मध्ये याला. भारी आहे बघा. हे बघ काटा बघा असा पकडला पकडला काटा उचलला बघा. नॉर्मल आहे, फक्त पकडायची खोटी की काटा उचलला. चालू हे बघा याला बोलतो ना ओटालू. आम्ही ओटालू बोलतो याला, बरंच नाव असते ना, तुम्ही काय बोलता काय माहिती. फ्रेश प्रजातीचा मासा. चरबट काय गेला हे बघ याला बोलतात चरबट, आम्ही चरबट बोलतो त्याला.
हे बघ काटा मारेल साईड.
हा भाई माझा हात तर बघा आणि ती साईज बघा. आणि बघा सावकाश जरा. हा बघा बा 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 कसला मोठा भाई. पाम्पलेट बेस. हा दादा चाललाय. I आयलू I आयलू. मंडळी आपण परत आले आपल्या त्या मगाशच्या जाल्यावरती. आणि तिकडे बघा तिकडे ती दोन माणसं दिसतात ना, ते आपलीच आहेत मंडळी. जाल आपला त्या बाजूने तसा इकडे आहे ना, तिकडनं ते पालवत आले, त्यांना पक्क वडं लागलं. हे दादा कवर राहिलं काय टाकलंस?
हा हा. महिला बळे रे.
हे बघा वा वा त्याची साईज बघा कसला मोठा आहे बघा. यो बघ हा पण कसला मोठा आहे बघा. जवळपास सात आठ आहेत बघा, पाण्यात पण आहेत. हात नाही घालू शकत. हा पण बघ कसला आहे बघ गाबोलीचा. हा बघ हे पण गाव गाबोलीचा बघ.
काटा बघ बघ, काटा असा
झाली अर्धी झाली, आपला कॅरेट भरलाय. अजून काय थोडासा एक बाजू बाकी आहे. वड्यांची साईज बघा नाही बघा. हा माझा हात बघा आणि वडा बघा कसला मोठा आहे तो. दोन्ही पण बघा सेम साईज आहे. एक अजून एक खाली पण होता मला वाटतं ह्यो आहे. हा हा बघ कसली तिघांची साईज बघा, तिन्ही कसलं मोठं मोठं. हे बघा अजून पाच सहा आलं, चांगली साईज आहे. पण आहे त्या बाजूला. बघू तिथं आता काय आहे ते बघायला. आपल्याला जसं दिसेल मावर तसं तुम्हाला बघा. तिथं बघा वडा सुकला बघा, कावले खातात त्या बाजूला. हा बघ मी आता वरच्या बाजूला आलोय. पाणी बघा इथून डायरेक्ट ढपोटा खालच्या बाजूला जातोय. आणि बघा हा बघ दादूच तो आवाज येतो ना, दादूच दादू झाला बाबा. तो वाडा बघा तिथं वरती सुक्यावर पडला वाडा तो बघा. हा बघा हा एक वाडा इथं आहे. तो बघ कसला मोठा आहे बा भाई. साईज बघ साईज.
हा बघ साईज बघ, साईज वडा बघा, कवटाचा वडा आहे तो. वडा बघा, जिवंत वडा. जोडी आहे ती बघ, वड्याची जोडी. काका काढताना बघ, त्या हातान दोन झालं त्याचे. बघा तिसरा वडा, आता बघा तीन वडा, हे बघ हे दोन. त्याची बरणी भरली, अर्धी परत झाली बघा, परत अर्धी झाली. मोठं मोठं वडा आहेत आता. मगाशी थोडं बारीक होता, भात बाकी आहे बघा. आता तो बघ आत्ताची साईज बघ, वडा बघ कसला मोठा आहे बा. तो बघा वडा बघा बाबा, हे बघ भरले, हे बघ, हे बघ, या या हे भरले बघ देव, नुसते नुसते वडे, नुसते वडे. हे बघ तरले बघा कसलं वडच वडे आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ वड बघा, डा बघ, हे बघ वड्याची साईज बघा त्या. तो बघ गाबोलीचा बघ कसला भरलाय, भरलाय बघ कसला तो बघ.
बाबा येऊ भरलेला आहे घाबरून
वडा वडा
सोडून दे सामान भाई.
नुसते वडे, नुसते वडे.
हा पकड.
हा बघ दोन सोड, दोन सोड. हे बघ कसलं होते. मादी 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 हे काय आहे उपऱ्या बोलतो ना बघा, नीला टिपका असते तो टिपका
माती आहे दोन माती वाटते. दोरी बी नसते आणि बांधवा
पक्की मोठी बघा. तर मंडळी अजून एक जाल बाकी आहे, जवळपास पंधरा एक किलो वडे झाले, पंधरा किलो वडे झाले.
दोरी नसते
आपण आता पूर्ण ते बाजूनी परत बघा तिकडनं थोडासा जाल बाकी आहे, पाणी जास्त होता, परत बोलवत तर जाते त्याला. तर फुल मजा चालू आहे भाई. वडा की पहिल्यांदा एवढं वडा बघतो, नुसतं वडाच आहे. पंधरा एक किलो वडा झालं, अजून बघा आता किती लागतं. बघा वडा बघा, वडा पाण्याच्या वरती आलाय दादा, वडे जास्त लागले आपल्याला. ते मंडळी बघा हे आपले फायनल आज आजची जेवढी कॅच झाली ती बघा इथे आहे. हे बघा रास बघा आजची रास, नुसते वड बघा.
चालू लाव.
हे बघा, ते बघा कसलं वड, किती मोठी मोठी साईज. मंडळी काय बोलशील, वऱ्याचं काम पाहिजे. हे बघा कोणाला वर पाहिजे, वा वा, हे बघा कसलं आहे बघा, कॅरेट भर वर आहे ते बघा. साईज पण बघा चांगली दणकी दणकी साईज आहे बघा. एवढंच नाही इथं बघा चिंबोरी पण आले आपल्याला. इथं वाटायला नको वाटालू, हे बघा याला वाटालू बोलतो ना आमच्याकडे. हे बघा इथं खूप चरबट पण आहे, बोईस पण आहे. आता कॅरेट भरेल बघा आज. आजची कॅच आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला वजन पण दाखवा आता तुम्हाला किती होते बघा. आजची कॅच कशी आहे बघा. तर मंडळी वजनासाठी आपण आले, वजन करतो इथे, <clears throat> वजन काटा. आणि हे बघा हे एवढे सगळे वजन भरले तर दाखवतो तुम्हाला किती येते. मंडळी बघा अडीच अडीच आणि हे एक, टोटल सहा किलोचा वजन टाकलाय. वड बघा सगळी मोठी मोठी.
हे बघा सहा किलो, तर ते सहा किलो झालेले वरतात. आता बघा हे किती आहेत बघू वडा. हा बघा दुसरे सहा किलो जास्त जाईल रे, बारीक कर त्यांची. तर राहिलेच तर. हा बघा सहा सहा अठरा, तर टोटल अठरा किलो वजन झाला. अठरा किलो वडे आज मारले आम्ही बाई. बघा
बोलो आगे
हा अठरा किलो वडे.
बारीक बद्दी ऊपर रख.
तुमची मासेमारी कशी वाटली? आणि आपला दादा thank you. Specially बाई बोलवला होता वडाची मासेमारी करायला, दाखवायला तुम्हाला कशी वडाची मासेमारी असते. तर चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असं तुम्हाला नवीन नवीन कंटेंट आणीनच. तर तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.